तुपेचे नातेवाईक चला.
हा, एक 5 मिनिटं.
सर्वच चला, आजी, आजोबा, वडील, सगळे चला.
आलेत का बघा मागं सगळे.
आले सर्व?
अभिनंदन, मुलगी झालेली आहे. बाळ जन्माला रडलेला आहे आणि आता
या तुपे पाटील, या सगळेजण. हा, खूप मोठा परिवार आहे. या भाऊ कुठे?
आलेत ना.
या ना, आजोबा तर पहिले पुढे पाहिजेत. हा, थांबा, आजोबा आल्याशिवाय सांगू नका. या या भाऊ पुढे.
वरती झाले.
या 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 पुढे या. अरे वा,
इकडे चालू.
आजोबा आले. 2 मिनिट इकडे या, थांबा. हा, घे रे. आजी या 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 पुढे.
अभिनंदन, मुलगी झालेली आहे.
आजोबा बघा किती खुश झाले. हा? आता जेवढं तुमच्या अंगावर सोनं आहे तेवढं मुलीला बारशाला करायचं.
जास्त करू आम्ही त्यापेक्षा.
हा, त्यापेक्षा जास्त करायचं. आणि 17.5 वर्षी आपलं बिल्डिंग आहे ना, हा?
हो.
घरी जाताना सगळी लाइटिंग करून टाकायची सगळे बिल्डिंग.
हो,
अख्खी 17.5 मध्ये वाजत गाजत न्यायचे आपल्याला घरी.
चालेल.
हा? ठीक आहे, खूप छान वाटलं. हा? सगळ्यात महत्वाचं बघा, वडील खुश आहेत, आजोबा तर काय पहिल्यापासून खुश आहेत, सगळेच खुश आहेत.
जरा ए मम्मी तिला दाखव.
खुश. अरे वा वा वा, छोटी बाळा बी खुश आहेत सगळे.
दर दर इकडे इकडे तू इकडे दर तू घे इकडे ये इकडे इकडे
हा? आजी पण खुश आहे. बघा आजी काय म्हणते.
घेऊ नका, घेऊ नका तिला.
घे पुढे जा.
हा. बरं वाटलं एकदम, खूप छान आहे. हा, घरी लक्ष्मी आली.
मग चांगली गोष्ट आहे.
हा.
जानू कसं रडते बेबू?
अरे वा वा, घरी लक्ष्मी आली बघा.
धर की आता.
आणि हे बाकीचे पण सगळे आजी हे सगळे खुश आहेत.
धरा धरा पप्पा धरा.
हा, सगळे खुश आहेत. अरे वा. चल.
धरा ये की इकडे या.
हा, घ्या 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 घ्या. अरे शिकायचं असतं आता.
धरा.
तू कधी शिकणार? हा? आणि कुणाला नाही जमलं तर भाऊला सांगायचं, भाऊ सांभाळतात सगळ्यांना.
बाबी बेबी गर्ल झाली तुला गर्ल.
मस्त. या सगळ्यांना पाहिजे होती, मुलगीच पाहिजे होती. अरे वा. हा, थोड्या वेळाने, हा?
ओंकार ओंकार वरच्या वर असं फिरव.
कसं फिरवतं दाखव.
तोंडात तोंडात बोट घाल तिच्या आणि फिरव.
हा.
जिभेवर.
हळू जा, हळू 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 हळू.
व्यवस्थित करणार. जिभी तू कर.
बेबी असायला लागला.
हळू हळू. बघू कशी फिरवते ती. काय करतात, तार फिरवतात,
सुरी, तू मागं सर की.
ओम काढतात ना.
हा.
हा, म्हणजे असं सोन्याची तार आहे आणि त्यांनी ओम काढायचा.
हा. हो.
चांगलं असतं ना. हे अशीच अशीच लक्ष्मी चांगली आणि चांगली आहे. अशीच लक्ष्मीचा अवतार येते. बघा किती बरोबर आहे. पहिलं तुमचं खूप चांगलं आहे, पण हिच्यानंतर खूप बदल व्हायला
कसं रडते बाळ?
तुला पाहिजे ना त्याला बेबी गर्ल.
मग बेबी गर्ल झाली.
बाकी.
ठेवा, थोडा वेळ ठेवा.